एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला विचारलेला आहे. बघा, एक वस्तू 75 रुपयास विकल्याने तिच्या खरेदी इतका शेकडा नफा होतो. जर ती वस्तू 85 रुपयास विकली असती तर शेकडा किती नफा झाला असता? बघा, सर्वप्रथम जर तुम्हाला बघा <clears throat> काही ट्रिक सांगतो मी इथे. ट्रिक्स नंतर आपण ओल्ड मेथड, जी ट्रेडिशनल मेथड आहे, थोडी किचकट आहे, ती पण समजून सांगणार आहे. जर इथे फ्रॅक्शन किंवा पॉईंटमध्ये उत्तर नसेल तर काय करा बघा, तर कुठल्याही संख्येचा नफा जो झालेला असेल तो खरेदी इतका शेकडा नफा दाखवलेला असेल, खरेदी इतका शेकडा नफा हा कन्सेप्ट टाकलेला आहे. आणि जी वस्तू किती रुपयाला विकली आहे, 75 किंवा कुठल्याही अमाऊंटला, ज्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही पॉईंट दिसत नाही आहे, कुठेही पॉईंट दिसत नाही आहे, तर त्या कंडिशनमध्ये काय करायचं बघा, तर त्या कंडिशनमध्ये त्या संख्या मानायच्या 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, ह्यापैकी कुठली एक संख्या मानायची. ठीक आहे, ह्यापैकी कुठली एक संख्या मानायची. आता त्याला कसं करायचं पुढं, आता बघा, जर समजा 10 रुपयावरती त्याच्या खरेदी इतका शेकडा नफा झाला, ही खरेदी किंमत आहे, ठीक आहे, ही खरेदी किंमत आहे. जर खरेदी किमतीवरती मी नफा जोडला तर माझी काय होणार आहे, विक्री किंमत होणार आहे. थोडंसं रट्टा मारायला लावू शकतो मी इथे, पण तुम्हाला एकदा हा कन्सेप्ट समजला की खूप जास्त सोपा आहे. तुम्हाला काय सांगतो मी, खरेदीवरती तुम्ही नफा किती नफा लावणार आहे, तर खरेदी इतका शेकडा नफा, म्हणजे 10 रुपयावरती 10% नफा, 10 रुपयावरती खरेदी इतका शेकडा नफा, 10चा 10% किती होतात, तर तुम्ही काय म्हणाल की 10चा 10% म्हणजेच 1 रुपया नफा होईल आणि विक्री किंमत होईल 11 रुपये. ठीक आहे, विक्री किंमत काय होणार आहे, विक्री किंमत किती होईल, तर 11 रुपये होईल. तसंच 20 रुपयावरती 20% नफा, 20 रुपयावरती 20% नफा तो किती होणार आहे, तर तुम्ही काय म्हणाल की तो होईल 4 रुपयाचा नफा. तो किती होईल, 4 रुपयाचा नफा, म्हणजेच विक्री किंमत होणार आहे 24. त्याच्यानंतर 30 रुपयावरती 30 रुपयाचा नफा, 30 रुपयावरती 30 रुपयाचा नफा, 30% नफा, सॉरी 30 रुपयावरती 30% नफा, शेकडा नफा 30%च, मग ती किती किंमत होणार आहे, तर ती होईल 9, तर विक्री किंमत होईल 39. बघा, तुम्ही जर नीट लक्ष दिलं तर ही 1 झाली आहे, 4 झाली आहे, 9 झाली आहे, पुढची संख्या किती असणार आहे, ऑब्व्हियसली हे वर्ग आहेत, 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, तर पुढचा कोणती संख्या येणार आहे, तर ती येणार आहे 4चा वर्ग, किती येईल, 16. म्हणजे त्याच्यामध्ये 16 ॲड केले तर किती होईल, 56 विक्री किंमत होईल. त्याच्यानंतर 50मध्ये किती ॲड करू मी? तर 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, तर पुढे येणार आहे 5चा वर्ग, म्हणजेच किती होईल? 50 प्लस 25 किती झाले? 75 रुपये. तसंच 60मध्ये किती टाकू मी? 36 टाकू, तर किती विक्री किंमत होईल? 96. 7चा वर्ग 49 टाकला तर किती येईल? 9 आणि 119 येईल. ठीक आहे, या दोघांची बेरीज. इथे 8चा वर्ग 64, 4ला 4 आणि 6 आणि 8 किती होतात? 14 होतात, 144 होईल. इथे 9चा वर्ग 81 किती होईल? 1 आणि 9 आणि 8 17, 171. 10चा वर्ग किती? सॉरी, 100चा वर्ग 100, मग ती विक्री किंमत होईल 200 रुपये. म्हणजेच तुम्हाला बघा, एक तर ही गोष्ट मग कळाली की खरेदी किंमत 10, 20, 30, जर इथे पॉईंट नसेल, विक्री किंमतमध्ये जर पॉईंट किंवा फ्रॅक्शन दिलेलं नसेल, फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांक, जसं की 75 2/3 अशा प्रकारची संख्या दिलेली नाही, पूर्ण संख्या दिली तुम्हाला 75, तर त्या केसमध्ये खरेदी किंमत ही नेहमी 10, 20, 30, 40, 50, 60, 70 अशी ठेवायची. त्याच्यानंतर 10साठी 1चा वर्ग, 20साठी 2चा वर्ग, 30साठी 3चा वर्ग, 40साठी 4चा वर्ग, 50साठी 25चा वर्ग, सॉरी 5चा वर्ग, 60साठी 6चा वर्ग. म्हणजे ज्या संख्या आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 या सगळ्यांचे वर्ग त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर तुम्हाला जी विक्री किंमत भेटणार आहे, तर त्यावरनं तुम्ही एक अंदाज बांधू शकता की इथे 75 आपल्याला विक्री किंमत दिलेली आहे. काय? 75 रुपयास विकल्यास. मग 75 रुपयास विकल्यास त्याची खरेदी किंमत किती झाली? तर तुम्ही म्हणाल की त्याची खरेदी किंमत आहे 50 रुपये. मग आता पुढे काय विचारलेलं आहे की शेकडा 85 रुपयाला ती वस्तू 85 रुपयाला विकली, ही झाली विक्री किंमत. त्याच्यामधनं जर मी खरेदी किंमत मायनस केली तर मला एकंदरीत नफा किती भेटणार आहे? तर 85मधनं 50 मायनस केले तर 35 रुपये नफा होतो. किती रुपये नफा झाला मला? 35 रुपये. आता शेकडा नफा कसा काढतो आपण? शेकडा नफा काढतो की जो झालेला नफा आहे तो वरती लिहायचा. जो झालेला नफा आहे, किती रुपये नफा झाला मला? 35 रुपये. आणि कोणत्या खरेदी किमतीवरती झाला? शेकडा नफा किंवा तोटा हा नेहमी खरेदी किमतीवरतीच काढायचा, जोपर्यंत कुठे नमूद केलेलं नाही की हा शेकडा विक्री किमतीवरती काढा किंवा काढायचा आहे, तर इथे खरेदी किमतीवरतीच काढायचा. मग नफा जो झाला आहे तो वरती ठेवला, खरेदी किंमत ही खाली ठेवली, गुणीला केले 100. 50 एक 50, 50 दुनी 100, तर इथे 35 गुणीला 2 म्हणजेच किती? 70% नफा कशा कंडिशनमध्ये होणार आहे जर तो 85ला विकला असता तर. हे एक स्क्रीनशॉट काढा. दुसरी पद्धत मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. ही झाली एक तुमची कन्सेप्च्युअल किंवा शॉर्ट ट्रिक पण म्हणू शकता, लॉंग ट्रिक पण म्हणू शकता. जर तुम्हाला हे लक्षात नाही राहिलं तर सगळंच व्यर्थ आहे आपली मेहनत. ठीक आहे, आता दुसरी मेथड समजून सांगतो काय होतं एक्झॅक्टली आणि कसं करायचं आपण सॉल्व्ह करायचं असं.
बघा, खरेदी इतका शेकडा नफा. आता समजा माझी एखादी गोष्टीची खरेदी किंमत मी मानली एक्स. काय मानली? मला माहिती नाही की किती खरेदी किंमत आहे. मग मी काय करत असतो की मला विक्री किंमत मिळवायची, त्याची विक्री किंमत मिळवायची, पण मला काय झालाय? नफा झालाय. तर नफा झाल्यावर मी काय करत असतो, ह्या एक्स गुणीला 100 अधिक जो काही नफा झाला तो इथे लिहितो भागीला 100. मग मला नफा किती झालाय? तर त्यांनी म्हटलं खरेदी इतका शेकडा नफा, शेकड्यामागे खरेदी इतका शेकडा नफा झालाय, तर ही किती यायला पाहिजे? ही विक्री किंमत आली पाहिजे गुणीला 75. मग एक्स गुणाकारात 100 100 अधिक एक्स बरोबर किती आहे? 75 गुणीला हा 100 गुणीला 100 जर केले तर हे दोन शून्य आपण डायरेक्ट ह्याच्यावरती ठेवू शकतो, म्हणजे 7500 झालं. मग हे एक तर इक्वेशन बनवा, ह्या एक्सने ह्याला गुणा, 100 एक्स येईल प्लस एक्स गुणीला हा एक्स किती येईल? एक्स वर्ग बरोबर 7500. मग आता हे काम करूया, याला अरेंज करूया. एक्स वर्ग प्लस 100 एक्स वजा 7500, कारण की हा इकडे पाठवला तर वजा होतो, बरोबर 0, इकडे काहीच नाही राहिलं. आता तुम्हाला अशा दोन संख्या शोधायच्या आहे ज्यांचा गुणाकार 7500 आला पाहिजे आणि बेरीज 100 झाली पाहिजे. परत एकदा सांगतो, अशा संख्या शोधायच्या आहे ज्यांचा गुणाकार 7500 आला पाहिजे आणि बेरीज 100 आली पाहिजे, ती पण अधिकवाली. म्हणजे दोन्ही संख्या कशा असतील तर वजावाल्या असतील. दोन्ही संख्या कशा असतील, सॉरी, दोन्ही संख्या कशा असतील, एक वजा एक प्लस असेल आणि लहान संख्येला वजाचं चिन्ह असणार आहे. मग 7500 म्हणजे काय, तर आपण म्हणू शकतो की 75 म्हणजे 25 त्रिक 75, 15 पाची 75, ठीक आहे. मग आता 15 पाची 75 आणि 25 त्रिक 75, तर 15 आणि 50 अशा संख्या जर घेतली मी इथे, तर वजाचं चिन्ह लावल्यानंतर काय होणार आहे, इथे आपल्याला भेटेल की त्या संख्या कशा आहेत, 150 आणि वजा 50 अशा आहेत. त्या संख्येचे जे फॅक्टर पडणार आहे ते अशा प्रकारे पडणार आहे. म्हणजेच काय, 100ला मी कसं लिहू शकतो, तर अधिक 150 वजा 50 एक्स म्हणजेच किती, 100 एक्स प्लस एक्स वर्ग वजा 7500 बरोबर 0. मग एक्स ह्या दोघांमध्ये काय कॉमन निघेल, एक्स ह्याला एक्सने भाग दिल्यावर इथे एक्स राहील आणि ह्याला एक्सने भाग दिल्यावर फक्त 150 राहतील. ह्याच्यामध्ये कॉमन काय, तर वजाचं चिन्ह कॉमन, वजा 50 एक्स कॉमन, वजा 50 कॉमन, इथे 50ने भाग दिल्यानंतर इथे एक्स राहतील, इथे वजा होता हा प्लस होईल आणि ह्याला ह्याला भाग दिल्यानंतर 1 0 1 0 घटेल, 15 पाची 75 आणि हा 0. मग ह्या आता ह्या पूर्ण इक्वेशनमध्ये काय कॉमन निघेल, एक्स प्लस 150 कॉमन निघेल आणि इकडे काय राहील, फक्त एक्स वजा 50 राहतील. मग ह्याची किंमत बघा, एक्स प्लस 150 बरोबर 0, दोन इक्वेशन तयार झाले आणि दुसरं इक्वेशन झालं एक्स वजा 50. मग आता एक्स बरोबर एक्स बरोबर इथे येईल वजा 150 आणि इथे हा वजावाला 50 तिकडे जाईल तर प्लस 50 येईल. म्हणजे एक्सची किंमत वजा मानू शकत नाही आपण, म्हणून एक्सची किंमत किती येणार आहे? 50. मग एक्स काय आहे आपला? खरेदी किंमत. एक्स काय मानली होती आपण? खरेदी किंमत. मग एक्स जर खरेदी किंमत 50 मानली, एक्स जर खरेदी किंमत आपली 50 आलेली आहे तर 85मधनं 50 वजा केले तर किती येणार आहे? एक्स आहे 50. ठीक आहे, तर 35 नफा येईल. 35 नफा कशावरती काढणार आहे आपण? खरेदी किमतीवरती गुणिला 100. शेवटी उत्तर काय येणार आहे? 70%च येणार आहे. ठीक आहे, मग तुम्ही असं सॉल्व करा नाही तर तसं सॉल्व करा, ही तुमची चॉईस असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला टेलिग्राम ग्रुपवरती पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते अनलिमिटेड टाइम्स कोणतेही व्हिडिओ किती वेळेस बघा, पण ती मंथली मेंबरशिप आहे, म्हणजे एका महिन्यासाठी 59 रुपये तुम्हाला चार्ज केले जातील. त्यामध्ये कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.